ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना द्यावं, कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती 10% मराठा समाजाची जात ही 50%च्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा 10% मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांचे नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, SEBCचं 10% आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय, तर 50%च्या आत देण्याऐवजी वर का दिलं? 50%चं वरचं 10% आरक्षण आम्हाला नकोय, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच 10% आरक्षण आम्हाला SEBCचं पाहिजे, पण मग ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.